चालू झाले ना? अ, आज आपल्या अवोकॅडो शेती फार्मवर अ, भोकरदन तालुक्यामधले काही
जळगाव सपकाळ.
भोकरदन तालुक्यामधले जळगाव सपकाळ या गावचे शेतकरी अवोकॅडो शेती पाहण्यासाठी आज आलेले आहेत. तर सर, आपला परिचय द्या.
माझं नाव गोविंद आसाराम साळे, राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
नाही, सगळ्याच सांगा ना मग शेतकऱ्यांना.
गजानन नाम मी गजानन नामदेव सपकाळ, राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तिथून आलो आहे समजा.
मी संजय श्रीनिवास जोशी, राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन, जल जिल्हा जालना. इथून अवकाडो बाग पाहण्यासाठी आलेलो आहे.
रवींद्र पांडुरंग पवार, राहणार जळगाव सपकाळ, अवाकडो बाग पाहण्यासाठी आलेलो इथे.
सुनील रंगनाथ सपकाळ, मुक्काम पोस्ट जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. येथून अवाकडूची शेती पाहण्यासाठी आलेलो.
ज्ञानेश्वर कुशालराव सपकाळ, राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. इथून आम्ही अवाकडो पाहण्यासाठी दोनशे किलोमीटरपर्यंत आलो आहे आणि इथं आम्ही अवाकडोची शेती बघितली.
दोनशे
अ, तर आता अवोकॅडो शेतीवर प्रत्येकाचं अ, मन इथं अ, मनातले जे काही प्रश्न असतील ते विचारले जाणार आहेत आणि त्याच्यावर आम्ही अ, प्रत्यक्ष त्यांना लाईव्ह उत्तरं देणार आहेत. तर अ, व्हिडिओ इथंच संपणार आहे. इतर शेतकऱ्यांना अवोकॅडो शेती पाहिजे असेल तर अ, त्यांनी अ, स्वतः शेतावर येऊन अ, ॲव्होकॅडोची शेती पाहावा. माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अठरा पन्नास बत्तीस.
आधार हो.